आणि आता आपण बरोबर निकाल फाटी होय आणि निकाल फाटीपासून पुढे किती थांबायला रान आहे हे डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून चालतच दाखवतो. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण किकलीच्या मैदानावरती आलेलो आहे. मैदानामध्ये काय बदल केलाय किंवा काय बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहे किंवा काय कमी जास्त असेल तर ते आपण कमिटीला सांगणार आहे. बऱ्यापैकी त्यांना मैदान परवा दिवशी आपण ज्यावेळेस बाईट घेतली त्यातून आज जमीन आसमानाचा फरक आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि सर्वात महत्वाचं की पुढे थांबायला म्हणून अनेक बैलगाडी मालकांचा फोन येतात, अनेक 2 दिवसापासून मला फोन आले, तर मी आज चालत जाऊन तुम्हाला समोर दाखवणार आहे की किती लांब पल्ला आहे किंवा काय. नमस्ते.
नमस्ते.
हा, काय आता नवीन काय बदल?
श्री भैरवनाथ यात्रा उत्सव, किकली तालुका, जिल्हा सातारा या उत्सवानिमित्त मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी किकली मापरवाडी फाटी येथे संपन्न होणाऱ्या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे आणि हा मैदान तयार झालेला आहे. याची ही शेवटची बाईट आज या ठिकाणी आम्ही देत आहोत. आपण सर्व पुन्हा एकदा मी आपण सर्व बैलगाडी चालक मालक शौकीन यांना विनंती करतो की आपण या मैदानासाठी या. काल परवापासून म्हणजे परवाच्या तुषार मैदान रिपोर्टरचे तुषार धुमाळांच्या बाईटमध्ये आमच्या बैलगाडी क्षेत्रातील एक तपस्वी व्यक्तिमत्व आणि आमच्या वाई तालुक्याचं पितृतुल्य व्यक्तिमत्व सन्माननीय आबा डोंगरे वाई यांनी आम्हाला या ठिकाणी मैदानावर येऊन भेट दिली आणि त्यांनी आम्हाला ज्या मार्गदर्शक दर्शक सूचना सांगितल्या त्या सूचनांचं पालन करून आम्ही अंतिम रेषेपासून पुढं, निकाल रेषेपासून पुढं साधारण 100 80 100 फूट आणि सुटण्याच्या रेषेपासून मागं साधारण 80 फूट असा अजूनही 150 ते 175 200 फुटाचा पल्ला अजूनही आम्ही या ठिकाणी वाढवत आहोत. कारण कमेंटद्वारे असं सुचवलं जातं की पल्ला कमी आहे, पल्ला वाढवा, 800 सांगितलाय, त्याच्यापेक्षा 150 175 फूट पल्ला अजून या ठिकाणी वाढत आहे. आणि अजून एक सूचना अशी करायची की खटाव, कोरेगाव, रहिमतपूर ह्या भागातनं जे बैलगाडी मालक येणार आहेत त्यांनी एकतर येताना किसनवीर कारखान्यावर जाऊन किकलीला यायचं आणि जर मधनं यायचं असेल तर काळंगवाडी फाट्यावरनं बेलमाची आणि डायरेक्ट लगडवाडी मापरवाडी असं येता येतं. या आम्ही दिशादर्शक फलक त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावापाशी लावलेले आहेत, याची आपण सर्वांनी नोंद घ्या. कारण माझ्या माहितीप्रमाणे पारंपरिक यात्रेतलं अख्ख्या महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त रोख किमतीचं आणि जास्त बक्षीस असणारं मैदान म्हणून किकली मैदानाची ओळख आहे. आणि या मैदानाची गरिमा आम्ही सर्व ग्रामस्थ गेली 35 वर्ष राखत आहोत.
हे बैलगाडीचं क्षेत्र टिकावं, हा ग्रामीण कृषी संस्कृतीशी निगडीत असणारा खेळ टिकावा म्हणून आम्ही किकली ग्रामस्थांनी गेली 35 वर्षे ह्याच्यासाठी योगदान दिलेलं आहे, ह्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मी पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांना समस्त किकली आणि किकली पंचक्रोशीच्या वतीने नम्र विनंती करतो की आम्हाला आपण आमच्या या केलेल्या कार्याच्या योगदानाची दखल म्हणून आम्हाला आपण बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महाराष्ट्र केसरी सन्मान देऊन सन्मानित करावं अशी मी नम्र विनंती करतो.
सर्वात महत्वाचं बैलगाडी मालकांना पळण्यासाठी आता फाटी बघा बऱ्यापैकी चांगली केलेली आहे. तर कसं आहे, मान खटाव म्हटलं किंवा दहिवडी त्या साईडला आपण म्हटलो तर पूर्ण कोरडवाहू भाग आहे किंवा भरपूर जागा मुबलक आहे, परंतु बागायत क्षेत्रात मैदान घेणं आणि आपला नाद टिकवणं, इथं पैशासाठी कुठलं मैदान घेतलं जात नाही. बक्षिसं तुम्ही बघितलेले आहेत. एक नादासाठी मैदान घेतलंय, प्रत्येक वर्षी नवीन, आता तरी पण लाख 2 लाख रुपये घालून हे मैदान तयार केलं असेल. संपूर्ण रस्त्याचं काम चालू आहे, ते अजून चालूच आहे काम. आणि सर्वात महत्वाचं आता बघा इथं समोर तुम्हाला निकाल रेषा दिसते, त्या निकाल रेषेपासून जिथपर्यंत दादा थांबले तिथपर्यंत आपण वाढवणार आहे, बरोबर ना?
निघा इथपर्यंत.
हा.
यावर वर या की इकडे.
बघा तुम्ही मित्रांनो, ती निकाल रेषा आहे, आता त्यांना टाकलेलं पण डोंगरे आपण कोणी सांगितलं?
ये पुढे गणेश वर ये. हा, डोंगरे आबांनी आम्हाला येऊन इथं मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत.
हा हा डोंगरे आपण सूचना केलेल्या आहेत मित्रांनो. तिथून आता फाटी एवढी वाढवलेली म्हणजे पल्ला वाढलेला आहे आणि खाली थोडा पल्ला वाढणार आहे, म्हणजे 900च्या आसपास, 850 900 फूट होणार आहे आणि पूर्ण उराटीचा पल्ला आहे, त्यामुळे तो 1000 फुटाचा पल्ला आहे असं गृहीत धरून चालू आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की तुम्हाला मी थांबायचा विषय होता, इकडे बॅरिगेटचा वगैरे त्यांना ते लावले मागच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. आणि थांबायचा विषय आहे, तर मी तुम्हाला आता निकाल रेषेपासून किती चालत जायला लागतं किंवा काय मैदानाच्या बरोबर. आता बघा इकडं सूर्य उगवलाय, सकाळी 7 वाजले, 7 वाजता बाईट घ्यायला आलेलो आहे आपण. इकडं मैदानाच्या बरोबर उजव्या साईडला कडा, हा उत्तरेला, मैदानाच्या उत्तरेला सर्व दगड आखलेली. तिकडे तुम्ही व्यावसायिक मंडळी गाड्या बिड्या लावू शकताय, हॉटेल धंदा व्यावसायिक गाड्या लावू शकताय. आणि आता आपण बरोबर निकाल फाटी होय आणि निकाल फाटीपासून पुढे किती थांबायला रान आहे हे डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून चालतच दाखवतो. महाराष्ट्रातील एक नामवंत मैदान आहे. मैदानाची लाल करतो यातला विषय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय क्लिअर. अनेक लोक बैलगाडी मालक आपल्यावरती विश्वास ठेवून येत असतात. जरी हा पल्ला 800 850 फुटाचा असला तरी तो पल्ला 1000 फुटाच्या लेवलचा आहे, कारण उराटी आहे, चढ आहे. आपण समोर बघा, बघू शकताय तुम्हाला आता कंटिन्यू आपण चालत चाललेलो आहे. पल्ला किती थांबायला किंवा काय हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. बरोबर मैदानाच्या पुढं इथून बघू शकताय मैदान, बरोबर मैदानाच्या समोर आहे आपण.
साधारण 500 फूट म्हटले, पण त्याच्यापेक्षा जास्त पल्ला, जास्त पल्ला थांबायला. आणि हे नांगरणार पण असेल ना सर? हा, हे सगळं ना, हे संपूर्ण रान जास्त दिसतंय तुम्हाला. हा हा, हे संपूर्ण दिसतंय ना तुम्हाला, हे सगळं ना अख्खं रान आहे ना नांगरलं जाणार आहे ना. रान नांगरून त्यानंतर ना तुम्हाला इथं आणखीन म्हणजे नांगरल्यानंतर ना बैल जाग्यावरती थांबतील, अशा पद्धतीनं सर्व काम करण्यात येणार आहे. आता इथं समोर ताल दिसते, इथपर्यंत थांबायला जागा आहे. पुढं पण एवढ्या फार मोठ्या ताली आहेत असा विषय नाही. मित्रांनो, बघू शकता इथं समोर इथं ताल आहे आणि इथं बांध वगैरे घातल्यानंतर इथं सगळ्या ट्रॉल्या किंवा बॅरिगेटिंग वगैरे ट्रॉल्या लावणार आहेत आणि ट्रॉल्याच्या माध्यमातून फाटी अशी आहे समोर, फाटी या साईडला आहे आणि ही जागा आहे सगळी इथपर्यंत. आता तुम्ही बघू शकता तिकडे माझी गाडी लावलेली तुम्हाला दिसती. आता इकडे ही मी शेवटच्या टोकावरती गाडी पशी फाटी आहे. साधारणतः 500 फुटाचा पुढं पल्ला आहे. जे आहे ती वस्तुस्थिती तुम्हाला आता दाखवलेली आहे, आपण नोंद करू शकताय. आणि उराटीची पल्ला असल्यामुळं गाडी एवढ्या लांब येईल असं वाटत नाही. आणि आपण नांगरायला लावू, दिवसभर ट्रॅक्टर ठेवायला लावू, म्हणजे जेणेकरून काय होणार आहे, हा दिवसभर ट्रॅक्टर ठेवणार आहेत आणि कंटिन्यू पलटी करून चढानं बैल जेवढी पळत आल्यानंतर पुढे इतक्या लांब जातील असं वाटत नाही. कंटिन्यू बघा सांगतात कमिटीत 2 ट्रॅक्टर या ठिकाणी असणार आहे. ती यात्रेचं मैदान आहे, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक नामांकित मैदान आहे, अनेक वर्षाची परंपरा आहे. बघू शकताय अजून इथून फाटी बघा. आणि मगाशी दादांना बाईट मध्ये सांगितल्याप्रमाणे फाटी वाढवलेली आहे. वरतीपर्यंत सगळी इकडे जागाच आहे, अशी काय अडचणीचा विषय नाही. आणि इकडे गाड्या सोडायला असतील किंवा गाड्या झुपणार समोर, आणि हे संपूर्ण नांगरलं जाईल. व्हिडिओ एवढ्यासाठी दाखवला की बैलगाडी मालकांना संभ्रम निर्माण होत असेल तर तो संभ्रम दूर व्हावा.
तर तुम्ही बघू शकताय मानाचं मैदान आहे किकली आणि या मैदानाला तुम्हाला यायला लागतंय. आज पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवला की कडेपर्यंत सगळं दाखवलंय, जे आहे ती वस्तुस्थिती दाखवलेली आहे. लवकरात लवकर नोंद करून घ्या, सहकार्य करा कमिटीला आणि त्याचबरोबर अनेक बक्षिसांचे तुम्ही मानकरी व्हा, कारण भरपूर बक्षिस या मैदानात मिळतात. जागे अभावी मस्त आज जागा यांना जर कुठं असेल ना तर 2 काय 5 लाख रुपये घालून मैदान तयार करतील अशी कमिटी आहे. पण जागे अभावी अशा ठिकाणी मैदान घ्यायला लागतंय. आणि बघू शकताय फाटी, फाटी परत एकदा दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, बघू शकताय फाटी. चला व्हिडिओ बंद करतो आणि नोंद करून घ्या मोठ्या संख्येने. नाही खाली वाढवा फक्त पल्ला खाली. आता हो, आता तुम्ही ह्या पल्ला टाकला होता ना इतक्या, तो टाकला होता आणि आता तुम्ही राहिलाय उभं इथपर्यंत टाकणार आहे.
इथपर्यंत पल्ला आहे.
हा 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 म्हणजे साधारणतः ह्यो 50-60 फूट वाढतोय हा, आणि खाली 50-60 फूट म्हणजे 800 850च्या वर.
50-60 फूट वर जातो.
हा चालतंय. बघा मित्रांनो, आणि उराटीची फाटी बघा, चालत यायचं म्हटलं तर वर खालनं माणूस दापालतो इथपर्यंत, त्यामुळं काय
5 मिनिटं खाली नाही का?
यायचंय का जाऊन? नाही गाडी येऊया जाऊन, टू व्हीलर आहे. हं? मित्रांनो असंच तुम्हाला टू व्हीलर वरती दाखवतो. हा
या रेषेच्या खाली पण 50-60 फूट घेणार आहे असं.
बर बर बर. खाली बघा ते रेष जिथं आता डोंगरे आपण सांगितल्याप्रमाणे त्यांनी पल्ला वाढवलेला आहे. तुम्हाला फाटी पण दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून आणि खाली अजून काय किती वाढवणार आहेत ते ते सुद्धा विचारूया. अजून काय काम करा बाकी आहे का तसं थोडंफार?
अजून फिनिशिंगचं काम बाकी आहे.
हा, मग हे अजून फिनिशिंग करायचंय का?
हा, थोडं काही तिथे दिसेल.
हा हा, कमी जास्त वर खाली करायचंय. अजून फिनिशिंगचं कुठं चढ उतार काय वाटतंय एकार बिकार तर ती क्लिअर करून घेणार आहेत मित्रांनो. ही बघा निकाल रेषा आहे, निकाल रेषा आखलेली आणि आता इथून निकाल रेषेपासून थोडस खाली वाढवणार आहोत.
इथपर्यंत घेणार आहे का? हं, हे वाढतंय खाली 20-25. मित्रांनो बघा, आता तुम्ही वरनं फाटी बघत होता, पण खालनं बघा किती चढ दिसतोय किंवा काय. वरती पूर्ण टेकडी. आता माझी गाडी कुठे आहे तिथं पूर्ण टेकडी आहे, नाही का? आणि गटवाले गाड्या थांबायसाठी आता आपण म्हणतो, पण इकडे भरपूर जागा आहे, इकडे पटांगाने काय अडचण नाही. इथं पण त्यांना रस्ता करून दिलेला आहे, इकडे खाली थांबू शकते. तर संपूर्ण मैदान अशा पद्धतीनं किकलीचं दाखवलेलं आहे. लवकरात लवकर नोंद करा आणि कमिटीला सहकार्य करा. जय जवान, जय किसान.